सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या दत्त मंदिर बस स्टॉप जवळ भरदिवसा खुनाची घटना घडलेली आहे. एका देशी दारू दुकानाच्या बाहेर दारूच्या नशेत एका इसमाच्या डोक्यात लाकडी दंडुका टाकून खून करण्यात आलेला आहे. काही वेळापूर्वी म्हणजे 12:30 वाजेच्या सुमारास हा धक्कादायक प्रसंग घडलाय. गणपत घारे असे मयत इसमाचं नाव असून ते उंटवाडी परिसरात राहणारे आहे. गणपत घारे आणि संशयित आरोपी समोद कौर हे दोघेही देशी दारू दुकानासमोर दारू पीत बसलेले होते. किरकोळ कारणावरून दोघांमध्ये शाब्दिक बाचाबाची सुरू झाली. या वादात समोद कौर यानं लाकडी दांडक्यानं गणपत घारे यांच्या डोक्यात जबर मार केला. मार जिवारी लागल्यानं गणपत घारे यांचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी अंबड पोलीस दाखल झालेले असून या संशयिताला अटक करण्यात आलेली आहे.
आज दिनांक 8/7/25 रोजी साधारणतः 11:45च्या सुमारास त्रिमूर्ती चौक येथे दत्त मंदिराजवळ जे देशी दारू दुकान आहे त्याच्या समोरच दोन लोकांमध्ये मारपीट झाली आपसामध्ये. त्याच्यात मयत गणपत घारे यांना हॉस्पिटलमध्ये नेले असता तिथं त्यांचा मृत्यू घोषित करण्यात आलेला आहे. त्याच्यावरून पोलीस स्टेशन अंबड येथे खुनाचा गुन्हा दाखल करत आहोत. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे.
दोघेही दारूच्या नशेत होते आणि नशेच्या अवस्थेतच ही खून झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.